नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे आहे तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. अगोदर पण मी दोन ते तीन व्हिडिओ टाकलेले आहेत की साईट चालू होणार आहे, साईट निकाल चालू आहे, परंतु त्याद्वारे कमेंट पण भरपूर येत होत्या की साईट झालीच नाही चालू. आता मी सांगत होतो की साईट चालू होणार आहे, परंतु खाली कमेंट वेगळ्याच येत होत्या. परंतु आता मित्रांनो, ही जी बातमी आहे ही खरोखर आहे आणि आता चालू झालेली आहे. तुम्हाला विथ प्रूफ तुम्ही स्वतः बघू शकता की जी आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेसाठी जे आहे आपल्याला आपली नोंदणी ज्या डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये झालेली आहे, आपल्याला नूतनीकरण असेल किंवा मुलांच्या शिष्यवृत्ती असेल किंवा इतर लाभ असतील, ते लाभ घेण्यासाठी आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. इतकी गर्दी असेल, अशी लाईन लागलेली असते, त्यामध्ये तिथं पण काही एजंट होते की पैसे घेत होते, काही काम करून देत होते, परंतु लाईनीला लागू लागू लोक कंटाळले होते. आता बांधकाम कामगार यांना एक, एक तर दिवस दिवसभराचं काम सोडून तिथं जावं लागत होतं आणि जिथं गेल्यानंतर काम होईल का नाही याची पण जे आहे त्यांना काळजी होती. तर मित्रांनो, आता तुमची जी आहे प्रतीक्षा संपलेली आहे. जे कोर्टामध्ये निकाल चालू होता त्या, परंतु निकाल जे आहे लागलेला आहे आणि निकाल लागल्यानंतर मित्रांनो आज जे आहे पाच फेब्रुवारी या दिवशी जे आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याची साईट पूर्णपणे चालू करण्यात आली आहे. आता स्वतः बांधकाम कामगार जे आहे आपली नोंदणी करू शकणार आहे, नूतनीकरण करू शकणार आहे, क्लेम करू शकणार आहे, मित्रांनो त्रुटी काढू शकणार आहे. जे कोणता प्रॉब्लेम असेल ते आपलं स्वतः बांधकाम कामगार किंवा आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्र किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन तो करू शकणार आहे. आणि मित्रांनो, आता आपण या वेबसाईटवर ओपन करून बघूया डायरेक्टली. तर पाहू शकता कोणताही ब्राउझर ओपन करायचे तुम्हाला, इमारत व इतर बांधकाम कामगार मराठीत किंवा इंग्लिशमध्ये टाकून द्या. टाकल्यानंतर सर्च करा, तर पाहू शकता अशा प्रकारे जे आहे वरती एक लाइनिंग चालू आहे. लाइनिंग चालल्यानंतर तर पहिल्यांदा जे आहे चेंज करण्यात आलं होतं तालुक्याच्या ठिकाणी, ते ही लाइनिंग चालू आहे. आता ही लाइनिंग काढण्यासाठी पण त्यांना वेळ लागत आहे. आता ही लाइनिंग निघून जाणार आहे, आज किंवा उद्या ही लाइनिंग इथून निघून जाणार आहेत. परंतु आता वरती स्क्रॉल करायचे, आता पाहू शकता मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी म्हणजेच जे आहे मित्रांनो पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्र डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. आता डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी कोणतेच काम होणार नाहीयेत. आता संपूर्ण काम बंद आहे आणि आता त्या ऑफिसला जे आहे सेतू सुविधा केंद्र आहे त्यांना कुलूप लागणार आहे.
तर बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज, लाभाचे म्हणजे आपले जे आहे क्लेम ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवर भरू शकतील. म्हणजे तुम्हाला एखादं जवळचं आपले सेतू सुविधा केंद्र असेल, सी एस सी सेंटर असेल तर ते अर्ज तिथं भरू शकणार आहेत. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कागदपत्राच्या पडताळणीसाठी का कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. म्हणजे तुम्हाला जी तारीख निवडायची आहे, जी तारीख रिकामी आहे ती तारीख तुम्हाला आता निवडायची आहे. आता तुम्हाला कोणताही क्लेम टाकायचा असेल किंवा इतर कोणतं काम करायचं असेल तर तुम्हाला तुमची तारीख निवडावी लागणार आहे डब्ल्यू एफ सी ऑफिसला तुम्हाला भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, आता तिथं जे पहिल्यांदा जे आहे लाईन म्हणजे रांगी लागत होत्या त्या रांगी लागण्यास आता कमी होणार आहे, कारण एका दिवशी फक्त दहा ते वीस लोक ते घेत असतात आणि तीच तारीख त्यांना दाखवत असतात, नाहीतर तारीख फुल असं दाखवत असतात. तर इथं पाहू शकता सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रात हजर राहावे लागेल. म्हणजे आता तुम्हाला इथे सुविधा केंद्र पण निवडता येणार आहे. जे सुविधा केंद्र निवडले तिथंच तुम्हाला हजर राहावे लागणार आहे. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील आणि तुम्हाला इथं परत जे आहे अर्ज करावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तारीख निवडल्या दिवशी त्या तारखेच्या दिवशी आपल्याला नक्की जायचंय आणि नक्की भेट देऊन यायचंय, तरच आपला जे क्लेम आहे मंजूर इथं करण्यात येणार आहे अथवा नामंजूर होऊन जाईल. तर पाहू शकता लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत जे आहे आपल्याला इथं सूचना देण्यात आलेली आहे. सूचना बघून घेऊया. ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवर नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झाले झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करून तुम्ही सिस्टीम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणीनंतर तुमच्या ज्या लाभाची अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. त्याचा पोचपावती क्रमांक भरवायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. आता इथं मित्रांनो लक्ष द्या, जे आहे तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी किंवा बारीला लागून किंवा अगोदरच तुम्ही अपॉइंटमेंटची तारीख निवडली असेल, आता ती तारीख जवळ पण आली असेल, परंतु आता तुम्ही एकदा चेंज तारीख वर क्लिक करून बघा. तुमची जर तारीख चेंज होत असेल तर तुम्ही तारीख इथं चेंज करू शकता किंवा तारीख चेंज होत नसेल तर तुम्हाला त्याच तारखेला हजर राहायचं आहे, हे नक्की करून बघायचं आहे. किंवा तुम्ही त्या तारखेची वाट बघाल आणि तुमचा क्लेम तसाच राहील. त्याकरता इथं नवीन तारीख निवडायची आहे तुम्हाला. आता फेब्रुवारी सहा फेब्रुवारीपासून तारीख तुम्हाला निवडण्याचा ऑप्शन इथं येणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता आता अशा प्रकारे ह्या साईटवर काम चालू करण्यात आलेलं आहे. आता इथं काम चालू झालंय का बघूया आपण. बांधकाम कामगारवर क्लिक करतो तर पाहू शकता लोड घेत आहे. तर पाहू शकता इथं दाखवण्यात आलेलं आहे, चालू झालेलं आहे. आता नंतर दुसरी एक ऑप्शन ओपन करून बघूया. बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. तर इथं पाहू शकता यावर क्लिक करतो, लोड होणार आहे आणि इथं पेज जे आहे ओपन होणार आहे. पाहू शकता सिलेक्ट क्लेम न्यू क्लेम होऊन चाललेलं आहे. आता हे झालेलं आहे. आता दुसरं एक ऑप्शन बांधकाम कामगार आपले नोंदणी नूतनीकरणसाठी यावर क्लिक करा. पाहू शकता न्यू रिन्युअल अपडेट रिन्युअल हे पण चालू झालेलं आहे. आता इथं जे आहे change appointment date for claim, तर इथं ऑप्शन नवीन ॲड करण्यात आलेले आहे. आता चेंज अपॉइंटमेंट डेट यावर क्लिक करा. आपल्याला इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि प्रोसेस टू फॉर्म करून आपल्याला अपॉइंटमेंटची तारीख इथं चेंज करू शकणार आहात. तर मित्रांनो पाहू शकता एक ऑप्शन हे नवीन प्रकारे ऑप्शन इथं आलेला आहे. आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करायची आहे. तुमचं काय त्रुटीमध्ये आलेलं आहे, काही चुकलं असेल तर आपल्याला यावर क्लिक करून जे आहे नोंदणी आपण जे आहे बरोबर करू शकणार आहे. तिथं पाहू शकता बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, हे तर ऑप्शन चालूच होतं. तर अशा प्रकारे हे ऑप्शन संपूर्ण चालू झालेले, साईट चालू झालेले आहे. आपण स्वतः इथं काम करू शकणार आहात. आता आपल्याला कुठेही जायची गरज नाही, गर्दी जे आहे बारीला लागायची गरज नाही आहे मित्रांनो. लागलं तरी आपल्याला आता थोडक्यात कमी लोक असतात तिथे. आता मागचे जे गर्दा होत होता भरपूर बांधकाम कामगाराला काम सोडून तिथे जावं लागत होतं, ते आता त्यांना जावं लागणार नाही. आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा आपल्या सरकार केंद्रावर काम करू शकणार आहेत. ही आनंदाची बातमी होती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपल्या या बांधकाम कामगार योजनेविषयी माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.